सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील वर्तक वेलफेअर फाउंडेशनतर्फे आपण गरजू लोकांबरोबर दिवाळी सेलिब्रेट केली. आणि दिवाळी सेलिब्रेट करताना दरवर्षी आपण फ्री शॉपिंग डे ठेवतो, लहान मुलांना खाऊ वाटप करतो आणि तुम्ही बघू शकतात की मुलं किती आनंदाने शॉपिंग करतायत, मोठे लोकं आनंदाने शॉपिंग करतायत. त्यामुळे मी ज्या लोकांनी कपडे डोनेट केलेले आहेत त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. हे बघा किती आनंदाने ते शॉपिंग करतायत आणि बुक्स पण आपण त्यांना वाटप करतो, खाऊ वाटप करतो. आणि अशा रीती आपण दरवर्षी आता आपण हे एस टी पाडा, पाच बंगला आणि बोरीपाडामध्ये ह्या वर्षी आपण दिवाळी सेलिब्रेट केली. दरवर्षी देवाकडे मी हीच प्रार्थना करते की आम्हाला तू ताकद दे आणि अशा सगळ्या गरजू लोकांबरोबर आपली दिवाळी आपण साजरी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि असेच आपण सर्व आमच्याबरोबर नेहमी राहा. तुम्ही बघू शकतात की लहान मुलं आणि मोठी माणसं किती खुश आहेत, किती आनंदी आहेत, हे फक्त तुमच्यामुळे. Thank you.